मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना आणि अनिरुद्ध दोघेही रूममध्ये असतात. आता संजना खूप बडबड करत असते, मी सांगितलं होतं ना तुला की अभि हा इथे भारतातच आहे म्हणून, माझं कुणाला कधी ऐकायचंच नसतं. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, फक्त अनघाने त्याला पाहिलं होतं म्हणून खात्री नव्हती आम्हाला, त्यात आमचा काय दोष. पुढे आता संजना म्हणते, अभिना अगदी तुझ्यावर गेला आहे, त्याला स्वतःचे निर्णय घेतासुद्धा येत नाही आणि घेतले तर सतत तोंडावर पडतो आणि मग दुसऱ्यांना त्याचा त्रास होतो. तो आता स्वतःची जबाबदारी घेत नाही तर दुसऱ्यांची काय घेणार, असं म्हणून संजना अनिरुद्धला चांगली खडसावते. अनिरुद्ध सारखा अभिची साईड घेऊन बोलतो की त्याने तिथे काय फेस केले नाही त्याचंच त्याला माहीत, त्यामुळे तू त्याला लगेच कावड असं म्हणू नकोस. त्यावरती संजना अजूनच वाद घालते आणि म्हणते की अभिचा तिकडे जाण्याचा निर्णय हा स्वतःचा होता, आपण नव्हतो म्हटलो त्याला की तिकडे जा म्हणून, मग तिकडे जे काही घडतंय ना ते सर्व काही त्याने फेस करायला हवं होतं, पण हा काय पळून आला आणि इकडे आल्यानंतर लपून बसला, त्यात ती अरुंधती त्याला पाठीशी घालायला आहेच म्हटल्यावर काय. त्यावेळी अनिरुद्ध रागातच म्हणतो, तिने काय त्याला पाठीशी घातलं, तिने उलट त्याला घरी आणले. तेव्हा संजना म्हणते, त्याला जाब विचारायचा सोडून ती उगीच त्याला पाठीशी घालत बसली, त्याचं हे वागणं योग्य नाहीये हे तिने स्पष्टपणे त्याला सांगायला हवं होतं. यातलं तिने काहीच केलं नाही आणि आपल्या घरातील सर्वांना सुद्धा अरुंधती म्हणेल तेच योग्य वाटत असतं. ती या घरची आता सून नाहीये ना, हे ॲक्सेप्ट करायला कुणी तयारच नाही. इथे जरा कुठे काही झालं तर सर्वजण अगोदर अरुंधतीच्याच नावाचा धावा करतात. आपण आहोत सर्वजण इथे तरी माझ्यावर कुणाचा विश्वास नाहीये, म्हणूनच मग मी नेहमी काढता पाय घेते. आईंचा तर नाहीच आहे आणि तुलाही त्याचं काही वाटत नाही. जरा माझ्यावर विश्वास ठेवायला शिका, मी सुद्धा या घरची सूनच आहे आणि मी परिस्थिती हँडल करू शकते. अरुंधतीला सारखं सारखं इकडे बोलवत जाऊ नका आणि ती इकडे यायला सारखी रिकामीसुद्धा नाही आहे. तुला माहीतच असेल आशू आणि अरुंधतीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, ते एकमेकांशिवाय नाही राहू शकत आणि ही सत्य परिस्थिती तुम्हाला स्वीकारायला हवी आता, असं म्हटल्यावर ती तेथून जाते. तर अनिरुद्ध विचार करत असतो. इकडे आरोही, यश आणि ईशा हे तिघेही आता अभि अनघाबद्दल बोलत असतात. ईशा विचारते, यश आपला अभिदादा पुन्हा प्रॅक्टिस सुरू करेल ना? त्यावेळी आता यश म्हणतो, हो, लवकरात लवकर आपण या प्रकरणाचा छडा लावूयात, म्हणजेच तो निर्दोष आहे असं सिद्ध करूयात, म्हणजे त्याला त्याची प्रॅक्टिस पुन्हा सुरू करता येईल. आणि अनघाची सिच्युएशनसुद्धा खूप नाजूक आहे, आपण त्या दोघांकडे आता जास्तीत जास्त लक्ष द्यायला हवं आणि त्या दोघांना सपोर्ट करायला हवा. नंतर आरोही विचारते, यश मला माहिती आहे आता मी जे हे काही बोलतीये ना ते योग्य नाही आहे, पण या सर्व गोष्टींमध्ये आपल्या लग्नाचं काय रे? तेव्हा ईशा आता रागातच आरोहीला म्हणते, आरोही अगं आपल्या घरात परिस्थिती काय ओढवली आणि तुला लग्नाची पडली आहे. त्यावेळी यश म्हणतो, तिला तसं नव्हतं म्हणायचं. तो पुढे म्हणतो, आरोही तू जरा समजून घे, आपल्या घरातली परिस्थिती अशी नाही आहे, सर्व फिट अँड फायनल होऊ देत, मग आपण लगेच लग्न करूयात. तेव्हा आरोही हो असं म्हणते.
दुसऱ्या दिवशी अरुंधती तयार होऊन बाहेर येते तर आशू हा झोपलेला असतो. मग नंतर त्याला जाग येते, तो अरुंधतीकडे पाहतच राहतो आणि मग तिला गुड मॉर्निंग असं म्हणतो. तो विचारतो किती वाजलेत गं? ती म्हणती साडेसात वाजायला अजून वेळ आहे, तुम्ही नंतर उठा, मी उठवते. त्यावेळी आता आशुतोष पटकन उठतो, त्याला आता चक्कर येऊ लागते. अरुंधती त्याच्याकडे पाहते आणि म्हणते काय हो काय झालं असं म्हणून त्याच्याकडे ती धावत जाते. त्यावेळी आता तो म्हणतो काही नाही गं, अचानक उठलो ना म्हणून, तेव्हा तुमची झोप होत नाही ना म्हणून तुम्हाला ही चक्कर आली आहे असं म्हणून ती त्याला झोपायला सांगते. ती म्हणते की मला खूप काम आहे अहो. आशू आता तिला जवळ पटकन ओढतो, दोघेही बेडवर झोपलेले असतात. त्यावेळी आता अरुंधती खूप लाजत असते. मग आता तो विचारतो काय मग अरुंधती मॅडम? तेव्हा ती म्हणते काय झालं? त्यावेळी तो म्हणतो अगं तसं नाही आहे, तू आत्ता जे मला काही सांगतीये ना की आराम करा वगैरे, हे तुलाही फॉलो होतं हां, कारण तू सुद्धा आराम करत नाही आहे, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाही आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते हो तब्येतीची काळजी घेणं ठीक आहे, परंतु कामं पडली आहे ते आणि तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट हवं आहे ना? तेव्हा तो म्हणतो अरे वा, म्हणजे लक्षात आहे का तुझ्या, एवढ्या गोंधळातून माझा वाढदिवस आहे ते. त्यावेळी अरुंधती म्हणते हो मग लक्षात असणारच, माझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे आज, तेव्हा तुम्ही पटकन खाली या, आम्ही दोघीही तुमचं औक्षण करणार आहोत असं आता अरुंधती म्हणते. सुलेखाताईंनी तयारीसुद्धा केली असेल. तेव्हा आशू म्हणतो बरं, आशू आता थोडा रोमॅन्टिक झालेला असतो. त्यावेळी अरुंधती म्हणते अहो संध्याकाळी मुलांनीसुद्धा पार्टीची तयारी केली आहे, तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहेत. त्यावेळी आशू म्हणतो काय? तेव्हा अरुंधती डोक्यालाच हात लावते आणि म्हणते हो सॉरी, माझं चुकलंच जरा, मी तुम्हाला सांगायला नको होतं, माझ्या ना पोटात काही राहतच नाही तुम्हाला सांगितल्याशिवाय, मी सगळं काही तुमच्यासमोर बोलूनच जाते, आता ती मुलं मलाच ओरडतील असं म्हणून आता ती जायला निघते. आशू पुन्हा तिचा हात पकडतो तर अरुंधती पटकन तेथून जाते. आता आशू तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसतो. दुसरीकडे सर्वजण नाश्ता करत असतात तेव्हा आता ईशा सर्वांना पोहे वाढते. कांचन म्हणते अभि आणि अनघा अजून झोपलेत वाटतं. तेव्हा ईशा म्हणते हो झोपले आहेत. काय झालं ना, अनघाला रात्री जानकीची खूप आठवण येत होती म्हणून ती माझ्या रूममध्ये झोपायला आली आणि अभिदाता त्याच्या रूममध्ये आहे. त्यावेळी आता कांचन डोक्याला हात लावत म्हणते म्हणजे अजूनही या दोघांमध्ये शीतयुद्ध सुरूच आहे असं म्हणायचं. आता अनघाला समजत नाही का नवऱ्याजवळ झोपावं, कारण त्याला आता तिची गरज आहे. त्यावेळी संजना म्हणते अहो आई तुम्हाला काही वाटतं की नाही, बायकोनेच नवऱ्याची सेवा करायला हवी असा कुठे नियम आहे का? अनघाची तुम्ही तब्येत पाहताय ना किती नाजूक आहे आणि या तुमच्या अपेक्षांमुळे अभि ना अनघाला काही किंमत देत नाही. मग तेवढ्यातच अभि आणि अनघा हे दोघेही तेथे येतात. अनघा अभिला घेऊन आलेली असते. कांचन म्हणते मागे पहा जरा.
तेव्हा संजना दोघांकडे पाहते. मग नंतर बाळा तुला बरं वाटतंय का असं अनिरुद्ध विचारतो. तेव्हा तो म्हणतो की हो बाबा बरं वाटतंय. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो आपण थोड्या वेळानंतर डॉक्टरकडे जाऊयात. तेव्हा अभि म्हणतो नको बाबा मी माझं जाईन, मला कुणावरही भार व्हायचं नाही आहे. तेव्हा तुझ्या संकट काळामध्ये तुला मी मदत करणार नाही, एक बाप मदत करणार नाही मग कोण करणार असं आता अनिरुद्ध म्हणतो. तेव्हा तो म्हणतो तरीही बाबा मी बँकेकडून घेतलेलं जे लोन आहे ना ते सुद्धा स्वतःच्या हिमतीवर फेडेन, तुम्ही काळजी करू नका, फक्त विश्वास ठेवा माझ्यावर. अनघा म्हणते थांब अभि मी तुला नाश्ता घेऊन येते. तर संजना आता हसते आणि म्हणते काय रे अभि तू पैशांचं झाड लावणार आहे की काय घरामध्ये आणि ते हलवून पैसे घेणार की काय. त्यावेळी संजनाला तो म्हणतो की संजना प्लीज असं बोलू नकोस, पण मी स्वतः पैसे कमवेन. ती म्हणते अरे कसं हे बोलणं सोपं असतं पण करणं अवघड असतं. जी काही प्रॅक्टिस करत होता ना त्याचं लायसन्स देखील तुझं कॅन्सल झालंय. मग हा अभि म्हणतो विश्वास ठेवा माझ्यावर. संजना मात्र आपली हसत असते. इकडे आशू हा ऑफिसला निघालेला असतो. तेव्हा सुलेखाताई अगोदर त्याचं औक्षण करतात, मग अरुंधती करते. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तेव्हा अरुंधती आता वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आशूला देते. आशूचा बड्डे असल्यामुळे घरातील सर्वजण खूप खुश असतात. मग नंतर नितीन वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा मित्रा असं म्हणून त्याला जोरात मिठी मारतो. ते अनिश देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चाचू असं म्हणतो आणि त्याला किस देतो. मनू पुढे येते आणि आशूला छान असं ग्रीटिंग देते. तो म्हणतो खरंच आजपर्यंत मला एवढं छान ग्रीटिंग कुणीच दिलं नव्हतं. माया देखील त्याला वाढदिवसाचं विश करते. तेव्हा आशू म्हणतो की आज मी कुठेही जाणार नाही आहे, कारण माझ्या बायकोची फरमाईश आहे की तुम्ही घरीच थांबायचं. नितीन आणि अनिश म्हणतात काय तू आज चाचू घरी थांबणार आहे? हा हो, माझी बायको कधीतरी मला प्रेमाने म्हटली की घरी थांबा, मग मी तिला दिलेलं वचन कसं मोडू शकतो. अरुंधती म्हणते नाही अहो जा तुम्ही, आणि मी कधी म्हणाले होते तुम्हाला घरी राहा म्हणून. आशू म्हणतो असं काय करतेस अरुंधती, बेडरूममध्ये कोण म्हटलं मला? तेव्हा अरुंधती खूप लाजत असते. नितीन म्हणतो खूप महत्त्वाचं तुझ्याबरोबर मला बोलायचंय. आशू म्हणतो मग ऑफिसमध्येच चल असं म्हणून तो शूज घालतो आणि जायला निघतो. पुन्हा मागे वळतो आणि अरुंधतीला म्हणतो इकडे ये ना अरुंधती. तेव्हा अरुंधती तेथे जाते तर तो तिच्या कपाळावर छान असा किस करतो. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे पाहून हसतात. अरुंधती खूपच लाजते. आशू सर्वांना बाय असं म्हणून तिथून जातो. त्यानंतर आता वाढदिवसाच्या तयारीबद्दल अरुंधतीला सर्वजण सांगत असतात. माया म्हणते की मी केक बनवलाय. अरुंधती म्हणते नाही हा, मी केक बनवणार होते त्यांच्यासाठी. अरुंधतीला खूप राग आलेला असतो. अनिश रागातच मायाकडे पाहू लागतो. माया म्हणते की तू पुढच्या वर्षी बनव, फक्त ह्याच वर्षीचा प्रश्न आहे ना, मी नसेन. अरुंधती म्हणते ते काहीही असो, मी माझ्या नवऱ्यासाठी केक बनवणार आहे.
तेव्हा आता मनूला घेऊन ती लगेच तेथून जाते. त्यानंतर मनू आणि माया या दोघीही रूममध्ये वेळी मनूला काहीतरी माया आता सांगत असते. सुलेखाताई तेथे येतात आणि म्हणतात, दार उघडा, मी तिच्यासाठी फ्रॉक आणलाय. तेव्हा माया आता दार उघडते. सुलेखाताई आतमध्ये येतात, मनूला तो फ्रॉक देतात. ते तेव्हा दार लावून तुम्ही एवढ्या काय बोलत होत्या असं आता सुलेखाताई विचारू लागतात. तेव्हा माया म्हणते, तिने गोष्ट सांग असा हट्ट केला होता ना म्हणून मी आलेच हा, असं म्हणून माया तेथून जाते. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात की काय गं म्हणून झाली का तयारी? वेळी मनू म्हणते, हो, मला काही लागलं तर माया टीचर आहे ना, मी तिच्याकडून घेईन सर्व काही. आणि अरुंधती काकू आली का? सुलेखाताई म्हणतात, अगं अरुंधती काकू का म्हणते, आई म्हणतेस ना. तेव्हा ती म्हणते, नाही, तोंडात आलं माझ्या. तेव्हा माया आता मनूला खुणावत असते. तर आता सुलेखाताईंना खूप टेन्शन येते, हे असं काय चाललंय, मनूमध्ये एवढा बदल कसा? मित्रांनो, पुढील भागामध्ये अशूचा बड्डे खूप छान असा घरी सेलिब्रेट होतो. मग नंतर माया म्हणते, मी मनूला दिलेलं वचन मोडू शकत नाही, म्हणजेच मी तिला घेऊन जाणार आहे. ते आशूला तर धक्का बसतो. त्यानंतर अरुंधती आणि आशू हे दोघेही बाहेर चाललेले असतात. त्यावेळी आशू म्हणतो की समोर मनू आहे, गाडी थांबव, कारण अरुंधती ड्राईव्ह करत असते. आता मनू तिथे नसते, पण आशूला भास होतो. तेव्हा तो गा चालू गाडीतच आता दार उघडतो आणि जोरात खाली गाडीतून पडतो. त्यामुळे त्याच्या डोक्याला खूप जोरात दुखापत होते. अरुंधती धक्क्यानेच बाहेर येते आणि आशुतोष असं जोरात ओरडते. तेव्हा आशूच्या डोक्यातून खूप रक्त वाहत असतं. आता आशूचा तेथे मृत्यू झालेला असतो. तर अरुंधतीला खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.